एकोणीसशे एकाहत्तरच्या निवडणुका जाहीर झाल्या तेव्हा त्याला एक विलक्षण पार्श्वभूमी होती. राष्ट्रपती झाकीर हुसेन यांचं निधन झालं होतं आणि त्यावेळेला पहिल्यांदा असं घडलं की सत्तारूढ पक्षाचा एक उमेदवार आणि पंतप्रधानाच्या प्रसि पसंतीचा दुसरा उमेदवार यांच्यात लढत झाली आणि पंतप्रधानाच्या पसंतीचा उमेदवार निवडून आला. पुढं काँग्रेस फुटली आणि ज्याला आपण इंदिरा पर्व असं म्हणतो त्या इंदिरा पर्वाची मुहूर्तमेंढ याच काळात रोवली गेली. बँकांचं राष्ट्रीयकरण हे साधारणतः स्थिरावत असतानाच ढासळती अर्थव्यवस्था आणि काँग्रेस पक्षातली बंडाळी आणि इंदिरा विरोधातला स्वर हे सगळंच वाढत जात होतं आणि तेव्हाच कुठेतरी एकोणीसशे एकाहत्तरच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं. एकोणीसशे एकाहत्तरला पार्श्वभूमी होती ती इथल्या ढासळत्या अर्थव्यवस्थेची, साठेबाजांची, स्मगलिंगची आणि या सगळ्यापेक्षा सुद्धा अनागोंदी कारभाराची, भ्रष्टाचाराची. यातून पिचलेला समाज आणि तीन पिढ्यांच्या स्वप्नांना असा चुराडा होत जाणं पाहणं हेच आमच्या नशिबी होतं. आणि नेमका हाच असंतोष पकडला सलीम जावेद यांच्या लेखणीनं. त्या काळातले त्यांचे चित्रपट जंजीर, दीवार, शोले, ये पोलीस स्टेशन है तुम्हारे बाप का घर नहीं असं म्हणणारा तो विजय आमच्या गळ्यातला ताईत बनला. याचं कारण तो इथल्या असंतोषाला वाट करून देत होता. म्हणूनच तो अमिताभ बच्चनचा अँग्री यंग मॅन आम्हाला आमचा वाटायला लागला. आणि याचीच एक प्रतिबिंब आम्हाला आमच्या सामाजिक आंदोलनातनं पण दिसलं. जयप्रकाश नारायण यांचं आंदोलन याच वेळी सुरू झालं, तर चिपको आंदोलन सुद्धा याच वेळी सुरू झालं. टेहरी धरणाच्या विरोधात सुंदरलाल बहुगुणा यांनी एक मोठी हाक दिली आणि अख्ख्या देशातील पर्यावरणवादी एकत्र झाले. या सगळ्यावर मात म्हणून इंदिराजींनी एक अफलातून खेळी केली आणि ती खेळी होती, वो कहते हैं इंदिरा हटाओ, मैं कहती हूं गरिबी हटाओ. गरिबी हटाओ ही आत्तापर्यंतच्या भारतीय राजकारणातल्या निवडणुकांमधली सर्वात यशस्वी, सर्वात आकर्षक आणि सर्वात लक्षात राहिलेली स्लोगन. त्याच्याच बाजूला सगळा प्रचार केंद्रित झाला. एकोणीसशे एकाहत्तरच्या निवडणुकांना पार्श्वभूमी होती ती नुकत्याच पार पडलेल्या जनगणनेची. त्यावेळेला भारताची लोकसंख्या होती चोपन्न कोटी आणि आमची साक्षरता होती साधारणतः चौतीस पस्तीस टक्क्यांची. हे मी तुम्हाला अशा करता सांगतोय की या सगळ्याचा निवडणुकीच्या प्रचार तंत्रावर विलक्षण परिणाम होत होता. पण तरी देखील इंदिराजींचं गारूड, काँग्रेसचा प्रभाव जनमानसावर कायम होता आणि म्हणून तर पाचशे अठरा जागांपैकी तब्बल कॉंग्रेसला तीनशे बावन्न जागा मिळाल्या. विरोधी पक्षाचा साफ धुव्वा उडाला, विशेषतः संघटना कॉंग्रेस. इंदिराजींच्या विरोधात कॉंग्रेसमधून फुटलेली संघटना कॉंग्रेस धुळीला मिळाली, त्यांना केवळ सव्वीस जागा मिळाल्या, तर स्वतंत्र पक्षाला आठ जागा मिळून तो पक्ष मोडीत निघाला आणि पुढे कुठेतरी विलीन झाला ते कळलंच नाही. जनसंघाला सुद्धा फटका बसला आणि पस्तीस वरून ते बावीस जागांवर घसरले. कम्युनिस्ट पक्षाने मात्र आपलं आकर्षण कायम ठेवत अठ्ठेचाळीस जागा मिळवत आपलं अस्तित्व आणि ठसा भारतीय राजकारणात उमटवला. द्रमुकांनी तेवीस जागा मिळवत दक्षिण कोणाचा याचा फैसला दिला. हाच या निवडणूक निकालाचा अन्वयार्थ. या काळातली एक महत्त्वाची घटना घडली, ती म्हणजे इंदिराजींच्या विरोधातली संघटना कॉंग्रेस फुटली आणि त्यामुळे त्या संघटना कॉंग्रेसची तीन राज्यात सत्ता होती, ती सत्ता अलगद इंदिराजींकडे आली. हे सगळं मी तुम्हाला अशा करता सांगतोय की आघाड्यांचं सरकार कोसळण्याचा काळ तेव्हापासून आत्तापर्यंत कसा चालू आहे याचा लेखाजोखा या निमित्तानं आपल्याला मिळेल. पुढे अनेक राज्यांमध्ये विधानसभांच्या निवडणुका झाल्या आणि त्यात इंदिरा गांधींना विलक्षण नव्हे अभूतपूर्व असं यश मिळालं. विरोधी पक्षांनी त्यांची आघाडी रचली, म्हणजे सोशालिस्ट पक्ष, जनसंघ या सगळ्यांनी एकत्र येत अनेक ठिकाणी कॉंग्रेस विरोधी मोर्चा बांधला, पण त्यांना अपेक्षित असं यश आलं नाही. ह्याच काळात एक इंटरेस्टिंग गोष्ट घडली आणि ती म्हणजे इंदिराजींनी आपलं धोरण बदललं आणि त्या समाजवादाकडे झुकल्या. त्याच्यामुळं समाजवादी विचारांचे अनेक नेते आपला इंदिरा आणि कॉंग्रेस विरोध विसरून इंदिरांच्या झेंड्याखाली एकत्र आले आणि इथेच कलाटणी मिळाली. अर्थात ह्या त्यांच्या बदललेल्या समाजवादी धोरणावर टीका तर मजबूत झाली. त्याच काळात संजय गांधी हे इंदिरा गांधींचे पुत्र त्यांना राजकारणात मदत करायला लागले. त्यांचा आक्रमक स्वभाव, बेधडक वृत्ती आणि इतर अनेक गोष्टींमुळे ते वादग्रस्त ठरले. त्यातली एक गोष्ट म्हणजे भारतीय बनावटीची कार असली पाहिजे हे त्यांचं स्वप्न. त्यामुळे विरोधकांना साहजिकच टीका करायची एक संधी मिळाली आणि निवडणुकीच्या काळात एक स्लोगन आली, ती म्हणजे बेटा कार बनाता है माँ बेकार बनाती है, बेटा कार बनाता है माँ बेकार बनाती है, बोलो समाजवाद की जय. ही घोषणा त्या काळात खूप पॉप्युलर झाली, पण त्याला लोकांनी पॉप्युलॅरिटी दिली, मतं दिली नाहीत. याच काळात महाराष्ट्रामध्ये शिवसेना चांगलीच फोफावली आणि मुंबई पुणे या पलीकडे त्यांचा विस्तार व्हायला लागलेला होता. इंदिराजींनी त्या काळात सांगायला सुरुवात केली, वक्त हमारे लिए नहीं रुकेगा. रोटी कपडा मकान या पलीकडे जाऊन लोकांना स्थैर्य हवंय याची जाणीव आपल्या सभांमधून त्या वारंवार करत होत्या. त्यांच्या नवीन पक्षाची निशाणी होती गाय वासरू. बैलजोडी ते गाय वासरू हा प्रवास त्यांनी आपल्या आक्रमक, आश्वासक आणि देशाला भारून टाकणाऱ्या व्यक्तिमत्वानं सोपा केला एवढं मात्र नक्की. एकोणीसशे एकाहत्तरच्या निवडणुकीतली घोषणा होती गरिबी हटाव. <laughs> जेव्हा मी ती घोषणा पाहतो, त्याचं यश पाहतो, तेव्हा मला दोन हजार एकोणीसच्या काँग्रेसच्या निवडणुकीच्या घोषणापत्राची जाणीव होते. गरिबीवर वार, गरीब को बहात्तर हजार. काँग्रेस का गरिबीवर वार, गरीब को बहात्तर हजार ही ती घोषणा म्हणजेच गरिबी हटावचं एक वेगळं रूप होतं, यात काही शंकाच नाही. तेव्हापासून आजपर्यंत गरीब हाच आमच्या प्रचाराचा, निवडणूक तंत्राचा केंद्रबिंदू राहिला याचीच ती एक प्रकारे कबुली होती. हे मी तुम्हाला अशा करता सांगतोय की निवडणुका ह्या भावनेच्या हिंदोळ्यावर खेळल्या जातात. कोण भावनांना किती आकर्षकरित्या मुठीत पकडतंय यावरच सगळं अवलंबून असतं. एकाहत्तरच्या निवडणुकीचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे स्वतंत्र भारतात झालेल्या या मुदतपूर्व असलेल्या लोकसभेच्या पहिल्या निवडणूक. खरं तर निवडणुका बहात्तर साली व्हायला हव्या होत्या, परंतु विरोधी पक्षांना कोंडीत पकडायची, पेचात पकडायची अनपेक्षितरित्या एक कलाटणी नाट्यमयता ही इंदिराजींच्या ठाई ठासून भरली होती आणि त्यांनी अचानकपणे एकाहत्तर साली निवडणुकांची घोषणा केली आणि देशात एकच हलकल्लोळ माजला. एकोणीसशे एकाहत्तरच्या निवडणुकीतून काय महत्त्वाची ठळक गोष्ट समोर आली असेल तर ती म्हणजे संपूर्ण देशाला भारून टाकणारं एकमेव व्यक्तिमत्व होतं ते म्हणजे इंदिरा गांधी. पण त्याच वेळेला झालेल्या विधानसभांच्या निवडणुकात मात्र काँग्रेसच्या जागा आणि मतांची टक्केवारी चिंताजनकरित्या कमी झाली होती. पण काँग्रेसला त्याची फिकीर नव्हती, कारण केंद्रात इंदिराजी होत्या.